तेच म्हणलं की तुम्ही या, तुम्हाला सविस्तर दाखवते काय.
ऐका की दाखवा, पण मला एक सांगा, आंदोलन कुठं आहे, उपोषण करते इथं आहेत.
हां,
मी जर भेटायला तुमच्या तिथं जर बसले तर यांच्या मनामध्ये दुःख दुःख नको ना.
तसं नाही, आता इथं पाहिजे असेल तर इथं पाठवलं असतं, फक्त जे सर्वेक्षण चालू नाही, एक कर्मचारी ऑफिसला नाही आहे.
चर्चा कुठे आहे आंदोलनाच्या ठिकाणी? नाही नाही, इथंच विषय नाही. नाही, मला एक सांगा, सर्वेक्षण म्हणताय, सर्वेक्षण तर चालू आहे. सगळे कर्मचारी काय करतात, कुठं दांड्या मारतात, कुण्या कडेकडेने फिरतात, आधी सगळं सर्वेक्षण मी केलं आणि मग इथं आले.
बर
आज सर्वेक्षण होईल, सगळं होईल, जर ही माणूस मेला काय करायचंय तुमच्या सर्वेक्षणाला? आम्ही करू नका म्हणतोय का? आज 9 दिवस तुमच्या दालनासमोर बसतोय, चुकीची त्यांनी काय माहिती मागितली म्हणून तुम्ही त्यांना इग्नोर करताय? मला सांगा, जर ह्यांनी यांची मागणी रास्त आहे का नाही एवढं मला सांगा.
बर
जर मागणी रास्त नसेल तर तुम्ही यांच्यावर कारवाई करा.
बेस्ट.
इथं पोलीस स्टेशन आहे, टाका यांना सगळ्याला मध्ये. मग ही बसले तुमच्या डोक्यावर का वजं ठेवले? आज एवढी कागद घेऊन पुराव्यानिशी तुमच्या दालनात बसतायत, यांचा फायदा आहे का, तुमचा फायदा आहे का, माझा फायदा आहे का? तुम्ही एक शासकीय अधिकारी आहे, तुमची भूमिका दोघाच्या मधला तुम्ही दुवा आहे. कोण चुकीचं केलंय, काय केलंय, तुम्हाला जरी काही माहित नसेल तरी एखादी व्यक्ती जर तुमच्या काही गोष्टी निदर्शनात आणून देत असेल तर ही तुमचं काम आहे की खरं की खोटं. तुम्हाला काही तर राजकारण करायचं आहे का? तुम्ही एक शासकीय नोकरदार आहे, त्यामुळे यांची बाजू बघू नका, त्यांची बघू नका. जो कागद सांगतोय त्या पद्धतीनं तर तुम्ही चर्चा करायला पाहिजे की नाही? उद्या ह्यांनी आत्मदान करतो म्हणून तुम्हाला पत्र दिलं का, मेल्यावर बघायचं का? असं वाटतंय की बाबा एखादा माणूस फूस लावत असेल, काहीतरी धमकी देत असेल, आपल्याला भेडवत असेल, हे काय मरू शकत नाही. आणि जर रागावयताकामध्ये टोकाची भूमिका घेतली, एक निवेदन दिलं तर 7 दिवसाच्या आत त्याचं निवेदनचं उत्तर देणं बंधनकारक आहे.
ताई, काकांनी मला निवेदन दिलं नाही, त्यांनी कलेक्टर साहेबांना दिले, तरी पण ह्याच्यावर आम्ही कारवाई केली दिले.
ह्याच्या अगोदर तुम्हाला आठवतंय मी सोलापूरहून फोन केला, त्यावेळी पण तुम्ही मला काय म्हटलंय की माझ्याकडे निवेदन आलं नाही.
ताई, त्याचं पण रिपोर्ट दिलाय.
तुमची नगरपंचायत आहे, नगरपंचायत मंत्रालयामध्ये जर आज मेल निवेदन दिलं ना, 7 दिवसाच्या आत, लय झालं 10 दिवसाच्या आत आम्हाला प्रश्नाचं उत्तर येतं. तुम्ही एक पत्र्याची 7 पत्र्याची खोली आहे तुमची, त्यात तुमच्यापर्यंत निवेदन पोहोचू शकत नाही. कोणाच्या हातात आहे? इनवर्ड आउटवर्ड कोण करून घेतंय?
एक मला सांगा, एक मी सांगते, एक तर निवेदन दिलं नाही, ज्या गोष्टींचे त्यांनी पत्र दिलेले त्याचं आपण उत्तर दिलं, ज्या गोष्टींसाठी वेळ लागतो आहे आणि जे आपल्या अखत्यारीत आहे त्या सगळ्यांचे आपण त्यांना उत्तरं दिलेले. जे माझ्या अखत्यारीतच नाही आहे, वरिष्ठ कार्यालयाच्या अखत्यारीत येतं, त्याचं मी कसं काय त्यांना उत्तर देऊ सांगा?
काय म्हणते ते?
2 मिनिट. मी तुम्हाला अर्ज केले, माहितीच्या अधिकारात मागितले, तुम्हाला सेवा पुस्तकं देऊन दिली का तुम्ही मला?
ती तुमच्या करत
काका, सेवा पुस्तकं ही पर्सनल ताई, तुम्हाला मी ITIचा कायदा दाखवते, त्याच्यातल्या दाखवते.
2 मिनिट, तुमचं मी ऐकून घेतलं आता. मी मी काय म्हणतोय,
जी गोष्ट आपण देऊ शकतो ती प्रत्येक गोष्ट दिली. एखाद्या गोष्टीची पर्सनल माहिती देण्यासाठी त्या व्यक्तीची संमती घ्यावी लागते.
बर, ती व्यक्तीची संमती, व्यक्ती काय असा तांदळाने धुतलेला आहे तुमच्यात
बरं तुम्ही असं
ताई, मी शासकीय कायद्यांची आणि GRची आणि बांधील आहे.
सर्टिफिकेट? ऐका की मग मी ते सांग, बरं ऐका की, नाही नाही आम्ही नाही नाही मी काय म्हणते, बरं ठीक आहे, तुम्ही माझी माहिती वैयक्तिक देऊ शकत नाही, पण मी म्हणते संजीवनी बारंगुळे बोगस कामाला लावलेली आहे, तिच्याकडे डॉक्युमेंट्स नाही, तिचं सेवा पुस्तकानुसार कामाला घेतलं नाही, या कामाची चौकशी करा. तुम्ही का करत नाही? ठीक आहे, आम्हाला माहिती देऊ नका,
ताई, मी तुम्हाला ते सांगते, चौकशी लावायचा अधिकार मला नसतो. तसेच हे जिल्हाधिकारी साहेब आहेत.
तुम्ही इथली माहिती तर देऊ शकता ना की बाबा यांनी अशी माहिती तुम्ही, बरं ठीक आहे, आई मुलाला सुद्धा रडल्याशिवाय पाजत नाही.
अहो ताई,
हे तर उदाहरण माहिती आहे शुद्ध मराठीमधलं. आज तुमच्या दालनासमोर हे लोक बसले, मग ह्यांना उठवणार कोण? ह्यांना बोलायला येणार कोण?
ताई, दुसऱ्या दिवशी मी आले होते काकांकडे, मी 20 मिनिट बसून गेले.
चर्चा करणार कोण?
त्यांना सांगितलं की तुम्ही जिथे बसलाय ती जागा चुकीची. ही ज्या गोष्टी चौकशी लावणं, त्याचं ज्यांना माहिती आहे त्यांना करणं, हे माझं काम नाही. जे माझा
मी तुम्हाला
2 मिनिट काय आहे, 2 मिनिट.
त्याच्या हेच नाही.
ही तुम्हाला मी काय मागायला तुमच्या अंगणात बसलोय, मान्य आहे तुमचं पण माझं एकच आहे. ही योग्य आहे काय अयोग्य आहे हे तुमच्या वरिष्ठाला पाठवेल, ऐकून घ्या आता. ही तुमचे जे आहे ते याद्या माझ्या खिशात तयार केल्या ते का? मग योग्य आहे ते काय अयोग्य आहे ते मी माहिती माहिली.
ते बी सांगू शकत नाही का तुम्ही?
नाही नाही, मला सांगा, जे काही त्याच्यामध्ये आम्ही वरती प्रस्ताव पाठवलाय तो कशाच्या आधारे पाठवलाय हे त्यांना दिलेली माहिती आपण.
ऐकून घ्या. मग कोणाला दिले?
कोणाला दिली?
कुठे दिले?
तुम्हाला दिली नाही तुम्हाला आपण
तुम्ही लबाड बोलणार, माझ्याकडे कागद आहेत उशाला.
बरं ठीक आहे, ऐका, असू द्या.
थांबा, ऐकून घ्या. मी ते लेकरू आपलं आहे, पण असं लबाड बोलायचं नाही.
आता द्या, आता द्या. नाही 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 का बसा तुम्ही.
जिल्हाधिकारी
लेकरू नाही, लेकरू ठीक आहे, तुम्ही दिले ना आम्हाला, आणखीन एक प्रत, तीच प्रत आम्हाला द्या.
चालतंय. कोणत्या ह्याचं तुम्हाला वाटतं दिलेलं ठीक.
दिले तुम्हाला, आज बी दिले, मी फ्रेश दिले देव नाही.
आता ताई, मी तुम्हाला सांगते, त्यांनी काय मागितलेले की बाकी कर्मचाऱ्यांची जी पर्सनल माहिती मागितली, त्यांची सेवा पुस्तकाच्या कॉपी वगैरे, हे मला देता येत नाही.
मला आताच्या आता दिलं ठीक. हा
ज्या देता येतात आहे त्यांना मी 7 दिवसाचा वेळ मागितलेला, कारण ते ठराव वगैरे आपल्याला ग्रापकालीनचे सगळे बघावे लागते आणि सध्या टीम नाही आहे, तर त्यांना 7 दिवसाचा कालावधी मागितला. बाकी जी काही प्रस्ताव प्रमाणित केलेली यादी आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवली, ती मागच्याच आठवड्यात त्यांना माझ्यासमोर दिलेली आहे.
बरं, या 9-9 याद्या तुमच्या तयार होतात, त्या 9-9 याद्या पण असतील ना एक एक प्रत तुमच्या.
कोण म्हणलं ताई नव्हे, तुम्ही मला
आता आमच्याकडे 5 आले सध्या, 5 आलेत, 5 याद्या आहेत की नाही?
हे तर काय जवळच आहे की माझ्या.
घ्या की दाखव, 5 याद्या आल्या मला
तुमच्या
तुम्हाला
सांगा.
कालखंडा झालेलं नाही,
ओरिजिनल दाखवते, तुम्हाला
तुमच्या नाही कालखंडात झाले.
पूर्वीचे झाले,
मला काय म्हणायचंय, तुमच्या कालखंडात झालेलं नाही.
ओरिजिनल दाखवते.
पूर्वीचे.
एखाद्या कालखंडामध्ये जरी तुमच्या अगोदरी झालेला प्रकार असेल तो दप्तरी जमात्र असेल की नाही?
सगळं आहे ताई.
आहे की नाही? मग बरं, ह्या 5 याद्या आम्ही बनवल्या का मग?
5 याद्या आता कुठल्या
ठीक आहे, आमच्याकडे आल्या 9 याद्या झाल्या तर 5 आल्या.
ताई, मला फक्त एक म्हणायचं की तुम्ही एकदा ना बाजू तुम्हाला सगळं दाखवते, ज्या त्याच्या ओरिजिनल कॉपी दाखवते, मग तुम्ही
मग मला सगळे इथं सगळे देखत दाखव, मला आत नका दाखवू. या पायी सगळे पत्रकार बांधव आहेत.
आता कसं आहे की सगळे कर्मचारी फील्डवर आहेत, त्यांना बोलवून
काय नाही, हे बाई, हे सगळे ड्रायव्हर का काय ती काय काय यांचे कर्मचारी प्रायव्हेट आहेत की कर्मचारी आहेत की, तिथून इथंच आणायचंय ना.
त्याच्यात बघ त्याच्यात
एक ही जबाबदारीची काम आहे, एखाद्या लिपिकाकडे आपण सोपवलेलं असतं, मला त्या विभाग प्रमुखाला बोलून घ्यावं लागेल.
मग किती दिवस झाला? 9 दिवस झालं तरी तुम्ही बोलून घेतलं नाही ताई.
तसं नाही ताई, मी तुम्हाला सांगते, उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी अहो पीएमचा दौरा ताई, मी तरी पाहिजे नाही तर पीएमचा दौरा आहे, मला ट्रेनिंग आहे 3 दिवस,
तुम्ही उपोषणाला बसल्यापासून वन टाइम आला फक्त, तेवढ्या दिवसापासून नाही. एकच टाइम आहे. अहो असायला पाहिजे. मग मान्य आहे, मग तुम्ही जरी ट्रेनिंग गेला पण ह्या माणसाचं करायचं काही विचार करा मॅडम.
त्यांनी त्रास होऊ नये त्यांना म्हणून दुसऱ्या दिवशी मी आलेली इथे.
दप्तर दिरंगाईच्या कायद्यानुसार, दप्तर दिरंगाईच्या कायद्यानुसार गुन्हा दाखल होत.
काही दिरंगाई एक तर
काय दिरंगाई नाही झाली? एक निवेदनाचं उत्तर नाही.
हे नाही, 5 याद्या आहेत तिथं आता
9 दिवस झालं माणूस उपोषणाला बसलाय. तिथं माणसाने सांगितलं इथं कागद मागतोय, तुम्ही बी कागद देत नाही, मग ही कागद लपतात कुठे? बरं आम्ही ती एक उत्तर काय म्हणले, ती माहिती वैयक्तिक माझी माहिती मागितली देऊ नका. पण आम्ही म्हणतोय ना संजीवनी बारंगुळे, याच्यात बसत नाही, एवढं एवढं बोगस आहे, ह्याची चौकशी करा.
त्याच्या त्याच्यात त्या कागदात
मग तुम्ही चौकशी लावा हो, तुम्ही लावा की, तुम्हाला अधिकार आहे की चौकशी लावायचा.
ताई, मी तुम्हाला, ताई मी येऊ म्हणजे की मी कुणाकडे लावू? जे ग्रापकालीन घडलेलं आहे हे रुरल डेव्हलपमेंटचं डिपार्टमेंट.
मग तुम्ही अहवाल द्या ना, ह्यांनी अर्ज दिलाय, हे 7-7 लोक 8-8 लोक अशी
हा
ताई मला दिला तर पाहिजे ना, तुम्ही मला तर दिला पाहिजे ना, उपोषणाचं निवेदन तर दिलं पाहिजे ना
निदर्शनात आली, अहवाल तुम्ही वरी पाठवा वरिष्ठाकडं.
कोणाला?
मला.
म्हणूनच म्हणाले निवेदनाच्या वश आहे त्यांना मी.
मग तुम्ही मला कसं बसू दिलं?
तुम्ही हे बघ, ज्या बसायच्या अगोदर जे दिलं त्याचं मी त्यांना उत्तर दिलं, त्यांनी कॉपी
बरोबर आहे.
मला उत्तरच मिळालं नाही.
घेतलेलं आहे. त्याच्यानंतर उपोषणाला बसल्यावर हे त्यांचे वेगळे काहीतरी मुद्दे आहेत. मला जे दिलं होतं ते मी त्यांना सविस्तर दिलं, हे माझ्या रिलेटेड आहे.
अहो प्रत्येक दिवशीचा विषय तिथं काढलाय, तुमच्या कक्षातला आहे, तुमच्या कक्षातला आहे का बाहेरचा आहे, ही विषय तुमच्या कक्षातला नाहीत का?
ते तुमच्या कक्षेतलं आहे तर बाहेरच्या आहे तेवढं सांगा. ही मध्ये कुठल्या येते?
हे
तुम्ही वाचलं नाही निवेदन काय आहे, तुम्हाला काय वाटतंय? ही देताना हे निवेदन खूप मोठं आहे, त्यामुळे मला सुद्धा कंटाळा आला वाचून.
ताई ग्रापकालीनच आहे.
त्यामुळे तुम्ही तर बघितल्यावर कसं आहे, तर तुम्हाला काम करायचं बघतच नाही माणूस कुणी, ही वाचल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही हो.
ही याद्या कोणाच्या द्या? ही याद्या कोणाच्या द्या?
ही कुणाच्या आहेत? तुमच्याच इथल्या आहेत की 5-5 याद्या, 9 याद्या, आम्ही 4 शोधतोय. आणि अशी काय नगरपंचायत मुंबईची महाबृहन महामुंबई काय झाली का काय त्याच्यामध्ये तेवढ्या याद्या काढल्या?
ताई तुम्ही ओरिजिनल बघा माझ्याकडं आणि मग तुम्ही हे करा.
अहो हे कसलं वर डुप्लिकेट आहे का हे?
अहो तुमच्याकडनंच आलेत की, तुमच्याच यातनं आलेत की.
तुमच्या सह्या घ्यायचो बीडीओच्या, वीणा पवारच्या.
तुम्ही ती बघा मॅडम, तुम्ही कागद बघितला नाही, तुमच्यापर्यंत निवेदन पोहोचू देत नाही. ती कोणा इनवर्ड आउटवर्डला कोण आहे, कोण निवेदन
असं नाही
हा मग खालचं देतोय
तुमच्यापर्यंत पोहोचू देत
ताई,
काढून.
नाही, कोण आहे त्यांचं, त्यांचं नाव बी काढा मॅडम पर्यंत निवेदन.
तसं नाही
असं काही नाही,
मॅडम मग जाणून बुजून तुमच्यापर्यंत निवेदन येऊ देत नसतील.
हा
असं बिलकुल नाहीये.
एक झाले
मग आता मी तीच मध्ये 4 पत्र्याच्या डबड्यात तुम्हाला निवेदन येऊ देत नाहीत, म्हणजे तुम्ही सरळ म्हणता मला निवेदन दिलं नाही.
जे तर ना मॅडम, माझं कुठं तुमच्यापर्यंत निवेदन आलं जाग्याच्या उतार्याचं?
तुमचा कशाचा विषय होता बघा बरं.
जाग्याच्या उतार्याचा मी तुमच्याकडे आलतो ना डायरेक्ट.
असं नाही.
तुम्ही कर्मचाऱ्याला पाठीशी घालू नका.
3 महिने मी तुम्हाला स्वतः बोललो ना का उतार्याचं, माझ्या उतार्याचं वल्लाचं नाव इथं निघतंय.
ते तुम्हाला उपासना नोटीस दिली का नाही तिथे बघा की आता दोन तीन याद्या पिशवीत बघा त्या.
माझ्याकडे डॉक्युमेंट आहेत की मॅडम.
अहो पण तुमचा जो इश्यू आहे
तो भला वेगळा आहे.
3 महिने झाले मी इथे चक्र मारतोय,
त्यांनी फॉर एक्झाम्पल देत आहेत की तुमच्यापर्यंत निवेदन पोहोचू देत नाही.
तुमच्यापर्यंत पोहोचून देत नाही ती मॅडम.
आता तुम्ही काय म्हणता ह्यांचं नाही, त्यांचं बी तसंच झालं.
तसं नाही, तसं नाही राहत की विभाग प्रमुखाला जेव्हा समजत नाही तेव्हा तो माझ्याकडे येतो. ह्यांच्या बाबतीमध्ये आले, हे घेऊन आले की माझा असा इश्यू आहे.
मग
त्याच्यानंतर ना आम्ही मग बघतोय की त्यांचं ज्यावेळेस असेसमेंट झालं त्यावेळेस कसं लागलं, आता नोंद कशी आहे, ही आम्हाला चौकशी करावं लागेल.
आता हा
असं नाहीये की येत नाही, असं नाहीये ते.
अहो मग ते नाही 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 तुमच्यापर्यंत आलं नाही म्हणजे चौकशी करायची कधी? 3-3 महिने 4-4 महिने कागद.
मला स्वतःच्या मॅडमनी सांगितलं, मी मोठ्या मॅडमशी बोलते म्हणली.
आणि नगरपंचायत झाली आता झाली तर ती एवढी फुगायला लागली की बस.
दिदी हे हे बी तुमची यादी आहे का नाही?
अहो ती अपंगाच्या निधीचं सुद्धा 10-10 लाखांना निधी होता. हा, आणि ग्रामपंचायतचा निधी नगरपंचायत झाली की लॅप्स झाला, मग कुणी खाल्ला निधी अपंगाचा?
हे बघा किती 17 इथला
ही तुमची यादी आहे का नाही?
हा, काय नाही 25 नाही काय नाही.
ही जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठवलेली, बरोबर.
ही दुसरी बी चुकल्याने पाठवलेली, त्याच्या कारखान्यात काच गेलं नाही, त्याच्या पण यादीत
आता बघा ताई, जी यादी BDO साहेबांकडनं आमच्याकडे आलेली असती, तीच आमच्याकडे पण असते, ती एकच झाली ना, ते म्हणतात ते वेगळी.
बरोबर बरोबर आहे. ने? आता बीडीओ साहेबांनी मग तुम्ही ती, अहो तुमच्या इथं ऐका की ते काय म्हणते तुम्हाला समजेना.
मी काय म्हणतो बाळा, हे तुमच्या यादी आहेत हे तीन तीन ही शिकमी घरी आणले का
आता ह्या जी यादी, आता ही यादी आहे बीडीओ साहेबांनी तुमच्याकडे पाठवली, ती एकच यादी म्हणताय, पण बीडीओ साहेबांनी पाठवलेली एक पाठवाय सोडून 4-4 5-5 बीडीओ सुद्धा झोपीत पाठवताय का मग तुमच्या?
तुम्ही? तुम्हीच पाठवले, त्याच्यावर शिक्का मारले त्यांनी.
आणि तुमच्या इथूनच आलेले आहेत ना, ही कुणाचे आहे?
तुमच्याच कार्यालयात गेल्यावर त्यांनी शिक्का मारले तर तुम्ही काय लपवला?
आता आम्हाला करता येतं काही, पण नाव नव नंबर नावं बदलून बदलून टाकायची. आम्ही काय म्हणतोय, बरं ठीक आहे, तुम्ही रोस्टर प्रमाणे लोक घेतलीत का, काय केली का, ही तर माहिती द्यायचं तर तुमच्या हातात आहेच ना.
ही विभाग आयुक्ताची यादी आहे का ना तुमच्याकडे? आहे का ना? ऐकून घ्यावं ताई, आता 2 मिनिट बाळा.
ताई
ह्या विषयाचा गोस्वारा वरिष्ठाचा अभिप्राय मागून घेणं, अगर या खोला जाऊन मागचा विषय आहे त्याचा अभिप्राय पाठवून एवढं तर करू शकता का नाही तुम्ही?
थोड्या वेळानं बोलते,
एवढंच करू शकता का?
आम्ही काय तुम्हाला म्हणलं ह्याला फाशी लावा म्हणलं का मी?
थोड्या वेळानं बोलते मीटिंग मध्ये.
होता एक ही तुमच्या यादी तुम्ही म्हणता आम्ही काय घरी केल्या ताईला आत जावा, कुठे बी जावा ताया, तुम्हीच पाठवलेली यादी आहे आणि बीडीओ त्याच्यावर सह्या शिक्का मारतो. ही जी यादी पाठवलेली आहे त्या बाळा शासनाचा जार काय म्हणतो त्याप्रमाणे यादी आहे त्या का ते?
आधी यादी नगर तुमच्या नगरपंचायत मधून जाते बीडीओ कडं, बीडीओ काय करतो, त्याच्यावर सही शिक्का करतो आणि बाहेर पाठवतो.
तिथे जार आहे हं.
पण यादी पाठवत असताना एक पाठवली, दोन पाठवली, तीन पाठवली, डायरेक्ट 9-9 वेळा याद्या पाठवता, मग खरी कोणती? आम्ही बी कन्फ्युजन मध्ये आहे ना, 9 याद्यामध्ये यातली कोणती?
प्रत्येक वेळी एक यादी पाठवलेली, फक्त एक वेळेस आपल्याला त्यांनी फॉर्मॅट दिला की एवढे जास्त कॉलम नको, कॉलम कमी करून पाहिजे.
प्रत्येक वेळी एक पाठवली, जी आहे तीच, ज्या लोकांची नाव आहे तीच. मग इथं तर तुम्ही चुकायले, प्रत्येक वेळी नावं वेगळी आहेत हो मॅडम.
मॅडम फक्त आपण प्रमाणित करण्यासाठी 2 वेळा पाठवलेलं आहे.
मी काय म्हणतो बाळा ताई, 2 मिनिटात, 2 मिनिट, तुमच्या काळातला विषयच नाही, पण ज्या काळ
तुमच्या काळात नाही पाठवली हो मॅडम, तुम्ही तुमच्या काळातला विषय नाही, तुमच्या आधी घडलेली जी गोष्ट आहे तर तुम्ही त्याला वाचा फोडा म्हणाले हो आम्ही.
मॅडम तुम्ही म्हणताय,
तुम्ही न्याय देऊ शकताय, तुम्हाला जर खरंच वाटत असेल इथं चुकीचं आहे तर तुम्ही अभ्यास करा त्याचा.
मी आल्यापासून बघतेय, मी केलाय म्हणूनच सांगते तुम्हाला की कोणत्या डेट्सला आहे ते आणि किती याद्या झाल्या ह्याचं मी तुम्हाला डिटेल्स देते.
ही तुमच्या समोर आहे ती,
आता हे कुणी दिले?
हे ह्यांनी मागितलेली माहिती आहे हो,
तुम्हीच दिलेली यादी आहे ना.
मग तुम्ही दिली म्हणूनच माय आली की.
तसं नाही. ही यादी मी ह्यांना इन्फॉर्मेशन दिली म्हणजे ती नवीन यादी झाली असा त्याचा अर्थ नाही ना.
तुम्ही कसं बोलायला मॅडम, तुमच्याकडून जी यादी
हे बघा ताई, मी एक तुम्हाला
तुमच्या काळात झालेला विषय नाही बाळा ते.
पाठवली
ताई मी तुम्हाला सांगते, एक काय राहतं की नगरपंचायत झाल्या झाल्या BDOकडे आपण एवढे कर्मचारी आहेत ह्यातले प्रमाणित करून पाठवा अशी यादी पाठवतो.
बरोबर
ती यादी असताना त्याच्यामध्ये काही कर्मचारी सुटले, त्याच्यानंतर सेकंड टाइम एकदा नगरपंचायतनं BDO साहेबांना त्याची दुसरी यादी पाठवली, बरोबर.
ते आता सुटलं म्हणून नका
तिकडून यादी प्रमाणित होऊन आली, त्या यादीच्या आधारे आपण जिल्हाधिकारी साहेबांना यादी पाठवली.
बाळा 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 बाळा, आम्ही कोण आता काढले घेतलं म्हणत नाही.
एवढंच कार्यालय, ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
तुमची यादी गेलेली त्याच्यावरच अभिप्राय दिला ना बीडीओनं की तुमच्याकडूनच गेलेली आहे त्या याद्या ना. ही याद्या तुमच्याकडूनच गेलेली दाखवालोय.
तुमच्याकडलेच गेलेत ना, मग इतर ऍक्सेप्ट करायला ना व्हिडिओ ना तुम्ही दिले.
विना पवारची बी यादी आहे, चरण मागच्या ऐकून घ्या, ऐकून घ्या. तुमच्या कोणी गेल्यावर बीडीओन शिका आणले तर ही शासनाच्या धोरणाप्रमाणे त्यांच्या यादी आहे का ही?
मागून 2/11/2021 यादी आहे. तेवढा तर अधिकार बीडीओला आहे काही तुमच्या GR प्रमाणे? हे तर तुम्ही वाचला का ना तुमचाच आहे.
GR आहे का? GR तरी वाचायचा या GR
ती काय म्हणताय ती ज्या तुम्ही याद्या काय म्हणता? आमचा तेवढाच मुद्दा आहे.
ह्याच्यामध्ये काय म्हणायचं तुम्हाला सांगा आता मला.
आमचा मुद्दा काय, ही केलेल्या याद्या ही सगळ्या पाचीच्या पाती मिळाल्या तुमच्या त्या शासनाच्या GR प्रमाणे आहेत का?
आहे ते ना.
ऐकून घ्या मग ते तर तसं आम्हाला द्यायला खुलासा.
मग लेखी पत्र द्या की, असं म्हणालो आम्ही.
मग त्यांनी मागवलं मला की मला हे
बाळा
आता काय करा, बाळा नाही ती, अहो बाळा असते तर मॅडम आहे ते, आता बाळा बाळा करू
प्रमाणित करून द्या.
असं ते कसं असते ते आले खुर्चीवर आपलं पैसे आले बाळाचं.
नका. नाही नाही, बाळ बाळ नाही, अधिकारी आहे ती, घरी गेले की पोरगी.
आणि तुम्हाला की ह्याच्या पॉईंटनुसार आम्ही स्टडी केला ह्यांचं प्रकरण मी आल्यापासून 6 महिन्यापासून
आता मला एवढंच माहिती, त्यांचं म्हणणं काय माहितीये का, या जी तुम्ही याद्या दिल्यात या याद्याच्या तारखा बघा, 24ची ही सगळी याद्या आहेत. ह्या याद्या जी तुम्ही पाठवलेल्या प्रमाणित करून या ज्या आहेत योग्य आहेत किंवा अयोग्य एवढं सांगा बस.
मी तुम्हाला मागे एक काढून देते की आता कोणत्या कोणत्या कशा
आणि याद्या एक ना एक वाचा का, तर काही याद्यावर तुमच्या लोकांनी खाडाखुड पण केली, अधिकार नसताना एक
एक बी मिळतो जुळतो होत नाही ह्याचा तर अभिप्राय मला द्या रातच्या रात बघू बरं.
बरं, ह्याच्या चार चार लोक कुठं सह्या करतात? बरं, ही बीच आता आणखी एक सांगायला, ह्यांचं या काही गोष्टी थोड्या खऱ्या आहेत का?
ताई, मला सांगा, मला एक सांगा.
ज्यावेळी एखादी संस्था असते, संस्थेमध्ये 10-12 कर्मचारी संस्थापक भरतो, कर्मचारी संस्थापक 10-12 लागत नसताना भरतो का, तर त्यांचं डोनेशन घ्यायचं असतं. डोनेशन कसं वसूल करायचं, काहीतरी एक कागद तयार करतो, बाग उद्या आम्हाला प्रस्ताव पुढे पाठवायचा आहे ग्रँटसाठी, तुझं नाव टाकतो बघ, हा पैसे यादीत नाव दिसले की आपली काय करते ती, आपलं नाव आलंय बाबा यादीत. ह्यांनी काही याद्या बी अशा बनवल्यात आणि काही लोकांना दाखवून दाखवून पैसे घेतले, नटून नटून लोकांनी पैसे दिले. तसेच आपल्याकडे एव्हिडन्स बी आहेत, ज्या ह्यांच्या नगरपंचायत मधल्या अधिकाऱ्यांनी पैसे घेतलेत 50,000 लाख रुपये ज्या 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 लोकांनी ह्यांनी दिलं नाहीत, दिलेलं थोडे तुटपुंजे पडले म्हणून ह्या लोकांनी ह्या लोकांचं नाव वगळले. काही लोकांच्या ह्या कर्मचाऱ्याच्या डिग्र्या सुद्धा डुप्लिकेट आहेत. तुमच्याच वैरागमध्ये एक संस्थापक आहे जो बॅगमध्ये संस्था घेऊन फिरतो, तो डिग्र्या देतो आणि इथल्या लोकांनी त्या डिग्र्या इथं जमा केल्या.
ताई, ताई ऐका, मी तुम्हाला
आता ही बाहेर पडेल म्हणून ही घाबरालेत, बाकी काय नाही.
हे बघा, मला सांगते या.
आणि आज ना उद्या उघडं पडणार.